राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब 2 महिन्या अगोदरच मला सांगितलं होतं का तुझी तिकीट मी फायनल केली. त्या आशेवरच मी 2 दिवसापर्यंत राहिलो. काल अपक्ष अर्ज आपण सादर केलात, पक्षाचा सुद्धा सादर केलात, तर या राज्याचे सन्माननीय अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष यांनी सांगितलं होतं का मी तुझा अर्ज भरण्यासाठी येणार आहो. कुठे माशी शिंकली हे माहिती नाही. 82-83 पासून या मतदारसंघामध्ये जिथं काहीच नव्हतं, एक कार्यकर्ता नव्हता, हे मोठं रोपटं आपण तयार केलं आणि आज हिरवगार झालेला हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी करते. माझ्या पाठीमागे खंजीर खुपसून आज मला साधारणतः या पक्षापासून दूर करण्यात आलं. म्हणूनच काल अपक्ष फॉर्म 25,000 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण फॉर्म भरलात. 100% फॉर्म मागं घेणार नाही, कोणीही येवो, देव जरी आले तरी माझा उमेदवारी अर्ज फायनल आहे, तो निश्चित राहील, यात काही शंका नाही. आणि त्या माध्यमातूनच लोकांचा, congress चे जे निष्ठावंत होते आज दुखी आहे, तेही सुद्धा माझ्यासोबत आहे. दलित पीडित शोषित समाज माझ्यासोबत आहे, जो भारतीय जनता पार्टीला मतदान देत नव्हता. मुस्लिम समाजसुद्धा आज माझ्यासोबत आहे, कारण का मुस्लिम समाज या अगोदर भारतीय जनता पार्टीपासून दूर होता, परंतु मी अपक्ष फॉर्म भरला, जिथं मी भारतीय जनता पार्टीला जीवदान दिलं, एक एक कार्यकर्ता प्रत्येक गावामध्ये निर्माण केला, आज मोठं जाळं भारतीय जनता पार्टीचं उभं केलं. आता काही कार्यकर्ते वेगवेगळ्या भावनेतून कुठंतरी आमिष दिला गेलं, ते थोडेफार कार्यकर्ते आमचे जे उमेदवार आहेत sumitwankhede यांच्याकडे झुकल्या गेलेत. दारू, पैसा, अमाप खर्च गेल्या महिन्यापासून सुरू आहे, त्या आधारावर ते काही कार्यकर्ते तिथे गेल्या गेलेत. परंतु प्रामाणिक कार्यकर्ता जो पक्षाचा आहे, जो आपण घडवलेला आहे, तो कार्यकर्ता 100% भारतीय जनता पार्टीचा एक जुना कार्यकर्ता, ज्यांनी पक्ष उभा केला, पक्षाचं रोपटं लावलं आणि पक्ष मोठा केला, त्या कार्यकर्त्यासोबत 100% उभा आहे. आणि मला विश्वास आहे की एकंदरीत एकतर्फी निवडणूक हे राहील. इथे भारतीय जनता पार्टी नाही, इथे congress नाही, केवळ अपक्ष दादाराव केचेच्या मागं पूर्ण जनता उभी आहे, कारण का जनतेसोबतच त्यांची नाळ जुळलेली आहे. अनेक समाजाचं कल्याण होण्याच्या दृष्टीनं अनेक आपण मोठे मोठे सभागृह दिलेले आहे. क वर्ग यात्रास्थळाच्या माध्यमातून अनेक प्रतिष्ठान उभे केलेले आहे. दलित पीडित शोषित समाजाला मोठ्या प्रमाणात दिलासा देण्याच्या माध्यमातून मोठे मोठे सभागृहसुद्धा प्रत्येक गावात दिलेला आहे. तो समाज 100% भारतीय जनता पार्टीच्या मागं आहे. माझा विश्वास आहे की 100% या निवडणुकीमध्ये एकतर्फी निवडणूक होईल आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर या मतदारसंघाची तिसऱ्यांदा जबाबदारी दिल्या जाईल, हा मला विश्वास आहे. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.